डोळ्याने 30% दिसतं, 70% दिसत नाही. लाले लाल कलिंगड खायला या. खा तुम्ही आता, संपवते.
<laughs> बस बस, चांगलं आहे.
आता आहे ना, तुम्ही म्हणाल इकडे कुठे आला डायरेक्ट, तर एक छोटीशी क्लिप आहे ती फक्त दाखवतो तुम्हाला. आता आहोत आपण अलिबागमध्ये आणि आपल्याला भेटायला आहे ना साईराज आलाय, साईराज कीर म्हणून. म्हणजे सांगायचं झालं तर साईराज ब्लाइंड ब्लॉगर म्हणून त्याचं चॅनल आहे आणि आहे ना त्याला 30%च दिसतं, डोळ्याने 30% दिसतं, 70% दिसत नाही. साधारण वयाच्या 5व्या वर्षी प्रॉब्लेम झाला त्याला आणि 30%च दिसतं. तर मी त्याला भेटलो तर तो मला 2 दिवसापासून त्यांनी फोन केलेले की दादा भेटायचा मला, तो अलिबागमध्ये आलेला. तर मी म्हटलं ये आपण बोलू. तो बोलते इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. मी म्हटलं इंटरव्ह्यू घ्यायला मी काय मोठा नाही. तो बोलते नाही नाही, एक 5-10 मिनटं तरी भेट. मी बोललो भेटायला काय भेटलो असतं, तुला काय प्रश्न नाही, फक्त मला एवढं वाईट वाटतं की त्याला मी घरी घेऊन जाऊ शकलो नाही, कारण का आत्ता वाजलेत रात्रीचे 9 आणि मला पण लेट झाला, म्हणजे मी पण ऑफिसला जातो आणि साईराजला पण आता लगेच जायचं आहे, त्यामुळं आमची गाठ भेट फक्त अलिबागमध्येच झाली. नेक्स्ट टाईम घरी आहे <laughs> साईराज, नेक्स्ट टाईम घरी आहे, दाखवतो तुम्हाला. हा बघा साईराज, तुझं नाव सांग.
हाय, माझं नाव साईराज सत्यानंद कीर आणि माझ्या चॅनलचं नाव आहे ब्लाइंड ब्लॉगर साईराज. तर आज मी खास म्हणजे आपली एक सिरीज सुरू आहे कोकणी यूट्यूबरची जर्नी म्हणून, तर त्या संदर्भामध्ये दादाचा एक व्हिडिओ म्हणजे करण्यासाठी आलो आहे मी.
हां
म्हणजे मी त्यांना भेटून, अशा प्रत्येक यूट्यूबरला भेटून त्यांच्या यूट्यूबची जर्नी, म्हणजे त्यांचा यूट्यूबचा प्रवास कसा चालू झाला वगैरे हे सगळं दाखवतोय. आणि आत्ता मी आलो आहे समरेश दादांकडे. तर आत्ताच आमचा समरेश दादाचा आणि माझा एक व्हिडिओ शूट झाला आहे, माझ्या चॅनलवरती येईल तो व्हिडिओ.
हां हां, मी दाखवीन तुझ्या चॅनलची लिंक आहे ना त्या व्हिडिओची, ती खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, तुम्ही पण चेक करा.
ये येस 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 येस, नक्कीच नक्कीच नक्कीच, येस, thank you.
यूट्यूब फॅमिली सांगतोय. हां, आणि एवढा आलाच आमच्यासाठी त्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद तुझे.
आणि मला तुम्ही एवढा वेळ तुम्ही काढून तुमच्या ह्याच्यातून दिला म्हणून ते महत्त्वाचं आहे.
हां नाही नाही, असं काय. आणि इकडं आलो तर आपलीच मंडळी आहे, ही बघा, चांगलाच ताव मारला हे. हा काय रे, कुठली डिश घेतली? कुठली पंजाबी होती?
मालवणी चिकन.
हां, मालवणी चिकन, उपकार हॉटेलचं मालवणी चिकन. चला एन्जॉय करा. आता आम्ही थोडं चहा नाश्ता करतो.
येस
<laughs> चला आता व्हिडिओ आपला कंटिन्यू राहील.
येस.
नमस्कार मंडळी, मी समरेश कृष्ण पाटील स्वागत करतो आपलं Samresh Vlogs या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आता दुपारचा <laughs> टाईम आहे, दुपारचे वाजले 2:15, जेवायला लेट झाला.
आज सकाळी म्हणजे आज सुट्टीच होती, आज रविवार आहे म्हणून अक्षयला पण डॉक्टरकडे जायचं आहे संध्याकाळी. बघू आता कधी येते ती. म्हणजे इथून अलिबाग 5 किलोमीटर आहे आणि अक्षयाच्या घरावरून 10-12 किलोमीटर असेल अलिबाग. 10 किलोमीटर असेल. संध्याकाळी न्यायचं डॉक्टरकडे तिला पायाच्या एक्झरसाईजसाठी, म्हणजे फिजिओथेरपीसाठी. आज सकाळची कामं आवरली आणि आवरे आवरेपर्यंत लेट झाला म्हणून जेवायला 2:15 वाजले. आता घरात कोण आई आणि मी, अक्षया का नाही ना सध्या. <laughs> अक्षया बरी होईपर्यंत थोडा टाईम जाते, पण होते हळूहळू बरी होते. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत त्यामुळे. <laughs> आणि सकाळी आहे ना, सकाळी मस्तपैकी छोटीशी रील्स केली एक. रील्स करत नाही शक्यतो, <laughs> इंस्टाग्रामला टाकली, ती पण दाखवतो तुम्हाला या व्हिडिओमध्ये. भेळ केलेली मस्त भेळ, आईला बरेच दिवसापासून पाहिजे ती भेळ. मग सकाळी कसं रोज कामाच्या दिवसात कसं होतं, मी सोमवार ते शनिवार का कसं होतं, सकाळी उठायला लेट होतं कधी कधी, <laughs> मग धावपळ, ऑफिसला जायला लेट होतो, त्यामुळं लेट नको, ऑफिसला जायला लेट नको व्हायला म्हणून भेळ वगैरे करायला भेटत नाही. आणि काय व्हिडिओ एडिटिंग करायला रात्री झोपायला लेट होतो, म्हणून लेट उठतो सकाळी. कधीपासून चाललेलं आईचं काय भेळ करू, मग आज तो मुहूर्त लागला, आज मस्त की भेळ झाली. रील दाखवतो तुम्हाला, आता पुढे बघा रील ही.
नमस्कार मंडळी, आज आहे रविवार आणि सुट्टीचा दिवस. मस्तपैकी सकाळचं कोवळं ऊन पडले आणि आई बोलत होती आज मला भेळ करून दे. म्हटलं चला तयारी करू आपण. तोपर्यंत हे बघा, हा जो आपला समोर कुत्रा बसला ना, तो बघा काहीतरी करतोय, <laughs> शेकतोय उन्हात. ही आपली मागच्या दारची पडवी आणि इकडे जास्वंदीची मस्तपैकी फुलं आहेत आणि मी देवपूजेसाठी काढली. हे बघा किती मस्त दिसतात ना. तर चला चिकू पण दाखवतो तुम्हाला आपल्या वाडीतले. <laughs> तोपर्यंत मी भेळची तयारी केली. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि चिंचेचं पाणी, गूळ आणि चिंचेचं एकदम मिक्स करून घेतो आणि बघून पण तुम्हाला चव सुटत असेल. मस्त एकदम झालेली. मीठ पण टाकलं आहे, शेव पण टाकली, शेवटी शेव टाकली, नरम पडायला नको ना म्हणून. अशा प्रकारे आपली भेळ तयार झाली. तुम्ही पण या खायला, तुम्हाला पण चव सुटणार नक्कीच. आईला आणि मला 2 डिशमध्ये काढली. आई बोलते थोडीशीच दे, थोडीशीच दे, म्हणून आईला थोडीशी थोडीशी करून जास्तच दिली. मस्त की वर शेव मारून आई पण खुश. बघा आता आईला आवडते का बघू हं. कशी झाली आई? हा, आवडली आवडली. <laughs> नंतर आईला बोललो आरामशीर खा तू. आणि बाहेर गेलो आणि विदितचे आजोबा भेटले, म्हणजे विकासदादाचे बाबा. तर त्यांना म्हटलं तुम्ही पण या खायला. आणि आपल्या गाव ठिकाणी तर असतंच, शेअरिंग करतो आपण एकमेकांना. <laughs> आणि चला मी पण आता कट्ट्यावर बसलोय मस्त की मागच्या पडवीत निसर्गाचा आनंद घेत. तुम्ही पण या खायला. चला बाय बाय.
ही बघा आई, आईचा तांब्या ठरलेला आहे तो. आई नवीन घ्यायच नाही तो, हे बघ.
नको नवीन.
हा
नवीन नको.
अगोदरपासून तो तांब्या आहे, किती वर्ष वापरते. <laughs> म्हणजे आपल्या जुन्या माणसांचा असतं, <laughs> जोपर्यंत खराब होत नाही तोपर्यंत टाकायचा नाही.
चांगला आहे.
<laughs> नाही, चांगला आहे, चांगला आहे.
हं.
थाकाचं कशाला उगाच.
आता जेवायला का आम्ही दोघंच.
हो.
आणि काय केलं आई सांगे?
आमलेट केले नाही का
आमलेट माझ्यासाठी, तू पण घेतला अर्धा आई.
आणि अंडी उकडली. नको, अंडी उकडली घे नको.
आणि अंडी पण उकडलेली आहे ना, हे बघा माझं संपून होते आता अंडी उकडलेली, आमलेट आणि
त्याला आवडत नाही ना. मच्छी आहे मांदेली.
मांदेलीचं कालवण आहे बघा. दारावर आणली मांदेली, मी का घरात नव्हतो तेव्हा आईने घेतली मांदेली. मस्त आहे की आपल्या आपल्या घरचा मसाला, अलिबागचा मसाला, चिंच लावून केलेला आहे आईने मस्त.
मांदेली.
आपल्याकडे चिंच लावतातच ना कंपल्सरी, प्रत्येक रेसिपी म्हणजे कालवणाला चिंच लावतातच, कोकम नाही लावत आपल्याला.
हो. चिंच.
हा, आपल्या गावा ठिकाणी कोकम नाही होत, Chul ठिकाणी ताईच्या घरी वगैरे कोकम असतात.
हां, चिंच लागतं.
आणि वारा काय एकदम गार सुटलाय. हा,
थंडी आहे आता.
तुला स्वेटर घालायला सांगितलं तर घालच नाही.
नकोच वाटत एवढी काय थंडी नाही.
अक्षयाचं स्वेटर आहे.
हाय.
मग
लवकर जाऊ.
सुट्टी असतं ना एक दिवस, तेव्हा जाम धावपळ असतं. सकाळी कामं इकडची तिकडची काय राहिलेली, परत प्रोग्राम तर असतातच, कार्यक्रम असतातच, इकडे तिकडे जायचं, म्हणजे एकटा असल्यामुळे जायला लागतं, दुसरं घरातलं कोण जाणार असं ना.
जा.
तर आता दुपारनंतर बोरं बघायला जायचेत, शेताडीला जायचं, म्हणजे शेतात जायचं काय डोंगरावर जायचं अजून ठरले नाही. विकासाचा आहे घरी आणि विदिश पण आहे, विकासाचा मुलगा, आणि आपला ध्रुव पण येऊन गेला.
विकास आहे ना.
तो बोलले जाऊ आज, आज थोडंसं गावचं वातावरण तुम्हाला दाखवतो का. खरंच मला बरेच व्हिडिओ टाकायचे असतात, म्हणजे खरंच मनाला वाईट वाटतं की टाकता नाहीत, म्हणजे मॅनेज होत नाही सगळं एकदाच, म्हणजे जॉब, यूट्यूब, अजून मसाल्याचं पण आहेच आपलं. मसाला तरी मी जास्त काही करत नाही, आई बाबा म्हणजे सासू सासरे करतात. <laughs> कोणाला माहीत नसेल तर सांगतो, अलिबागचा मसाला आपला ब्रँड आहे आपल्या यूट्यूब चॅनलचा. सगळ्यांनी खूप खूप प्रेम दिलं आहे आणि मसाल्याचा सीझन चालूच आहे सध्या. हां, तर मस्त फ्रेश मसाला आपला तयार आहे, घरचा मसाला, चुलीवर भाजलेला, मातीच्या भांड्यात भाजलेला, गावात भाजलेला अलिबागचा मसाला. कोणाला मागवायचा असेल इकडे ऑर्डर देऊ शकता, हा नंबर आहे व्हॉट्सअप. <laughs> आता मस्त आहे की इथं बसायचं आणि कापायचा. आणि आता शूटिंग करायला बोलवलं आहे, शूटिंग करायला बोलवलं आहे, कलिंगड खायला बोलवलं आहे ध्रुवाला आणि कोणला रे, स्वयं, स्वयं भाय दाखवतो ते, या इकडे.
सोया. सोया.
कलिंगड केवढा आहे बघा, आपण कुरुळवरून घेतलाय येताना, आत्ता सकाळी अलिबाग गेले ना तेव्हा. ते बोलले की काका रोह्याचा आहे, रोह्याला हे रोह्यावरून आणलंय माल, अलिबागचे अजून झालेच नाही.
हाय.
हे बघा स्वयं, टकलू स्वयं, कडबं कसली मारले.
हम्म.
कितीला आहेस तू आता?
सातवीत आहे.
अजून सातवीतच?
हो, आता जाईल हा, हे परीक्षा झाली की आता आठवीत जाईल.
अरे गेल्या वर्षी पण सातवीत होतास, असं आहे काय?
हा.
मग गेल्या वर्षी सातवीतच होतास 2023 ला.
हो.
आणि ह्या काय
पिशवी दिली आजीनी.
एवढी मोठी म्हणजे आईने दिली, माझ्या आईने.
हो. हो. हो.
हे आई चांगलीच बोरांची सोय केली.
हम्म.
बोर आणायचेत ना, कधी गेलतास बोरान तू लास्ट?
हो. लास्ट मी आता नाही सांगू शकत, कारण माझे कधी कधी पप्पा नेतात, नाहीतर मग विकास काका नेतात, त्यामुळे.
आता विकास दादा आहे का बघू, चल घरी.
हम्म.
आणि विदिश आहे ना,
विजय दादा आणि विजय दादाचा मित्र आलाय.
आज फुल धमाल करू. हा, आणि हा बघा ध्रुव भाय किती दिवसांनी दिसला व्हिडिओ मध्ये.
हो.
सध्या तो क्लासला जातो. सकाळी कितीला जातो क्लास?
8:15.
9वीला आहेस ना तू?
आठवी.
8वीला असून क्लास? आम्ही डायरेक्ट 10वीला लावलेले. <laughs> नाही रे, पण 9वीला सॉरी 8वीला लावलं असतं बरं झालं. 9वीला थोडं हार्ड असतं, 10वी त्यापेक्षा सोपी असतं 9वीपेक्षा, बरोबर ना? तुला आता समजेल. जायचं आपण आता पहिला पटपट कापू.
हो.
लाल हाय का पांढरा आहे आता समजेल. पांढरा नाही फसवणार ना, त्याच्या आपली लोक फसवत नाही. हा बघा,
लाल.
लाले लाल कलिंगड खायला या. आता हा आईला संध्याकाळच्या होईल ना, हा आजीकडे दे, हा आपण खाऊ. तो बघ. आणि मस्त की मीठ आणि मीठ स्वयं पीस कसे करायचे ध्रुव?
मधून. मधून.
मधूनच करू. आई ये खालाय, ये आई खालाय. आपण काय करू, मी साल काढतो. थांब थांब मी करतो. हा मस्त, ह्या वर्षीचा पहिला कलिंगड खातोय मी. आईसाठी आणलेला, नंतर हे पोरांची आठवण आली म्हणून ध्रुवाला स्वयंला बोलवला आणि विधीच नाही आता. मस्त आहे की दुपारचा आहे आणि थंडगार वारा सुटलाय. वातावरण बघा आपलं गावचं. आता मी काय करतो माहित आहे, नेहमी म्हणजे कलिंगड आणतो ना तेव्हा का ह्याची का हे बोलतात ना, कवर का बोलतो, साल काढतो आपण. मी तर काढतोच साल, आणि आईला छोटे छोटे तुकडे करतो. आईला खायला बरं पडतं, एवढे एवढे तुकडे करतो. हा मग मी खाऊन बघतो. ध्रुव बघ, तू बघ, पहिला खाऊन बघ, खायचंच आहे आपल्याला. मी पण खाऊन बघतो, संपवायचं आहे.
खरंच गोड आहे,
गोड आहे.
पैसा वसूल आहे. मी हे एवढं 100 रुपयाला घेतलेलं कुरुळवरून येताना, 100 रुपये एक कलिंगड.
हे इकडे
थंडगार वारा खातोय आणि आता कलिंगड पण खातोय.
हे मीठ.
स्वयंनी का आणले मीठ?
मीठ आणलं तुझ्यासोबत खायला.
हे अंडाला जायचं आहे हो.
काकी आहे?
हो हो.
काकी आहे
ओ काकी तुकडा घ्या.
नाही दिस.
आजी, आजील दे, आजील दे.
काकीला पण दे, काकीला पण दे.
द्या.
जा दे दे स्वयं.
थांबा दे. कुठं?
काकी इथं या, इथं या, इथं या, इथं.
जा. काकीला दे, काकीला जा. ए ए वैशी तिथे जायला सांग.
बघा इकडे. हे घ्या.
नाही खा खा तुम्ही खा.
हां खा खा, दोन दे.
हो दोन दिल्या. खा तुम्ही, मला काय नको.
का?
हा.
मीठ टाका ह्याच्यात, साली पण ह्यात टाका. या कलिंगड खाला हे बघा, मस्त आहे पण मला आवडलं. कसं आहे हो, कसं आहे सांग,
नको बाबा, मी ना हो.
कसं आहे हो? पण गोड आहे का हो?
गोड आहे, गोड आहे, चांगलं आहे.
पहिलंच ना खाल्लं यावर्षी?
हो चांगलं आहे ना रे.
गोड गोड.
पहिल्यांदाच दिसलं ते यावर्षी कुरुलला.
हां नको नको. गोड आहे चांगलं.
खा तुम्ही आता, संपवते.
एवढं?
मग काय तेवढं काय जास्त आहे?
मस्त आहे, गोड गोड. मीठ लावल्यावर ते अजून चांगलं लागतंय.
मग काय काकीनं दिलंस ना?
दोन दोन पोरीना ठेवतो, पोरीना.
तळ्याजवळची शाळा आहे तिथे.
जो चांगलं आहे ना.
साली खायच्या बाकीत फक्त. अरे
हो.
मला ही राव.
मस्त आहे, पैसा वसूल. आता पटापट आपल्याला जायचं आहे बोरं आणायला.
जा.
आई बोरं का वाटायला आणायची आहेत का तुला खायला?
नाही बाबा, तुमच्या हाती दे ना.
तुला नको?
मी खाते.
कसं नाही खा आता.
मला नको, मला नाही जात.
चांदी बाजूला काढतो.
असून संपव त्याला पटापट.
कधी म्हणलं
झालं.
ए संपव त्याला.
खाल्लं.
खा रे. लाजतायत पोरं, लाजतात आज. शूटिंग चालू आहे म्हणून लाजतात.
किमतीन खाल्ले.
तीन नाही सगळा खात आहे. म्हणजे आपल्याकडे कसं असं एकमेकांना आपण वाटतो, आपण एकटंच खाणं बरोबर नाही वाटत. आणि आई जे असतं ना आपलं, म्हणजे हेच असं नाही इतर पण.
चालतो का?
म्हणजे आता भेळ केली, भेल केली सकाळी.
अरे बा आली समज दादा, पोर आली.
हा
ए, जा
या.
बोल त्याला.
ठेवा ना आता, ठेवा.
ए इकडे मीठ लाव.
हा बघा विदिश आलाय. विदिश हाय कर, विदिश हाय कर.
मीठ आहे बा, येत आहे.
पप्पा कुठं आहे?
पप्पा घरी.
पवायला जायचं आता.
जा जा.
बोरं खायला, बोरं खायला.
बोरं खाला पहिलं,
आणि पोवायला.
हा, जा.
नंतर पावा तुम्ही खाणीत ना.
अरे समरेशला पण जायचं हो विधी जा. हा, समरेशला पण जायचं हो लवकर.
चला लवकरच जाऊ
हे घे ते खाल्ले
नको, बस झालं, खूप खाल्ला.
मस्तपैकी.
खाल्लं.
आता खाल्लं मला चालतंय बनायचं.
हा
चालताना वांदे होतील मग आमचे, चालताना यायचं असं बोलते.
अशी छोटीशी पार्टी आपली झाली आता. आता बोरांची पार्टी करायची आहे.
आजी ही पिशवी नेतो हा बोरांना.
हा, ने ने बेलक्षणी जा.
आम्ही चाललो आता बोरांना आणि बोरांची मजा काय वेगळी असता. तुम्हाला पण तुमचं बालपण आठवणार नक्की, पण ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये नाही बघायला भेटणार, कारण का व्हिडिओ खूप मोठा होतोय. तर नक्की पुढला व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा आणि आयुष्याचा प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. Bye bye.